इथं गावात आहे, सांग, म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला. पुढे नीट झक मार, कर नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ करणं कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येते जातील, इलेक्शन होऊन जाईल, झक मार. सहा नंतर कोण आहे तुम्हाला आई बाप? तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप? झक मार तू करणार प्रपंच. दात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जाशील झक मार घर गंमत करून? नाही, नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही, काय, मी तर काय बोललो का
तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलं मी त्यांना?
तुला हो, झक मारीच्या तू सांगतोय. तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय. हा.
गावात
तू नीट झक मार का?
काय म्हणलं?
गावात राहायचं विरोध
झक मार, तुला लाज नाही वाटत, हराम करतो तू लय मोठा वेळ जा.
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक मारीच्या.
आहे का माहिती?
नालायका, तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर.
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मला दोष मला करू नको, अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे, तुला सांगणार तर झक मारी तुला हे करेल, तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे, ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण नालायका येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो, बरोबर आहे.
हा, एकल्याने तो बेकारी केली.
ए, वरती बस, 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 हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला.
का?
बोलावं लागेल त्याला.
एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा, जिल्हा माग आहे, जिल्हा.
मादरचोद, एवढं सगळं कोण करतो हरामखोर?
जिल्हा माग आहे.
सहा नंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो,
ए, काय करू, काय करू, अजिबात काय करू नको, बस.
ए? मागवतो तो, आम्ही बोलतोय.
काय झालं?
मतदान
काय करू, काय करू नको, का बस, कोणी काय बोलू नको. गावाची बेकारी नाश्ता मना करतो सगळीकडे.
तू तर असा कसा काय आहे? हा?
500 400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या.
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला? ना आमच्या मामाला
झक मारायला तू जायत ना हरामखोर, नाही तर मार खाशील, तुला सांगतो तुला.
जातो, तुझा, तुझा जातो, जातो.
जा तिकडं.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा? काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू? माझ्या मामाचा हिरमट करतो?
मी कुठं काय म्हणलं?
मग जाऊ द्या म्हणल्यावर.
मामा आहेतच की.
अजिबात हे करायचं ना.
तू ना ना, तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल, तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुझ्या, कोण येणार नाही, हरामखोर त्यातला बारामती कोण येणार नाही, नालायका. माझ्याशिवाय कोण नाही. झक मारीच्या. ए, तुम्ही कशाला आले? तुम्ही कशाला आले इकडं?
ए, पळा तुम्ही. ए, जावा.
येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग, झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ, हरामखोर सावंत. त्यानंतर सहा नंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालायका. कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतो, शांत बस तू.
नालायका, तुला झकमारीच्या काय रे, जा आई घाल इकडे इकडे तुझ्या.
चल, जातो, तुझा.
मादरचोद गावात राहतो कुठे एक ऐकल्या.
जातो. चल रे, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
करतोय हा एकला चला, मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादर्शत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे तू आता बघतो. अरे मादर्शत ही सगळी येत नाही, मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.